नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवसाला पावणाऱ्या लक्ष्मीमाता देवीचा जत्रा उत्सव जल्लोषात साजरा. चिखली तालुका आष्टी जिल्हा बीड येथील सुप्रसिद्ध ग्रामदैवत लक्ष्मीमाता देवीचा जत्रा उत्सव सोहळा जल्लोषात आनंदात संपन्न झाला. सालाबादप्रमाणे आषाढी अमावस्येच्या अगोदर येणाऱ्या शुक्रवारी जत्रा उत्सव भक्तिभावाने साजरा होत असतो. या अनुषंगाने पहाटे पाच वाजता गावचे मानकरी यांच्या हस्ते देवीची विधिवत पूजा करण्यात आली. राज्यातून पंचक्रोशीतील आलेल्या भाविक भक्तांनी देखील देवीला नतमस्तक होऊन दर्शन करत नवसपूर्ती करताना असंख्य भाविकांची, महिला भगिनींची प्रचंड गर्दी दिसून आली. गेल्या चार वर्षापासून चाललेल्या अविरत मंदिर बांधकामासाठी गावग्रामस्थ, भक्तगण, यात्रा कमिटी यांच्या अथक प्रयत्नातून कार्यरत असताना आणि कलशरोहण, मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी गावच्या मुलींनी दिलेल्या अकरा लाखाच्या अनमोल देणगीतून झालेला कार्यक्रम आणि भव्य मंदिर कमान परिसर रमणीय भक्तिरसात न्हावून गेलेला दिसून आला. मनमोहक विद्युत रोषणाई, दिमतीला मंदिर कलशरोहण, मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी गावातील मुलींचा गाव ग्रामस्थांच्या वतीने माहेरची साडी देऊन सन्मान करण्यात आलेला असं यावेळी यात्रा कमिटीच्या वतीने सांगण्यात आले. सत्वाची आई लखाई, मनोकामना पूर्ण करणारे, नवसाला पावणारे लक्ष्मी माता असणाऱ्या ग्रामदैवताचं पंचक्रोशीतील भाविकांच्या हृदयात आढळ स्थान असल्याने मनोभावे यात्रा उत्सव साजरा होत असताना पोतराज मंडळींनी देवीच्या मंदिरासमोर येऊन पारंपरिक वाद्याच्या गजरात तुफानी नाचत रंगत देवीची आराधना केली. याचा सर्वच भाविक भक्त, महिला भगिनींनी आनंद घेतला. महाआरतीनंतर घरोघरी सवाष्णी जेवण, महाप्रसादाचा लाभ घेऊन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गावग्रामस्थांनी जत्रा विशेष प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
देवी सावली होती, आज ऊन होतं. मंदिर अं, त्र्याहत्तरला मी सरपंच झाल्या पडलो. गावाने मला सहकार्य केलं. सहकार्य केलं, गावाच्या मदतीने मी लिंब तोडले गावातली आणि मंदिर बांधलं देवीचं. तिथे पुढं वाढत वाढत गेलं आणि आता मोठं मंदिर झालं. चांगलं. पहिल्यांदा काहीच नव्हतं इथं.
माझं नाव सतीश शंकर आवारे, राहणार चिखली. आमचं चिखली गावचं हे दैवत हे आदिमाया शक्तीचं दैवत अतिशय प्रसिद्ध असं असून ज्या भक्ताला संतान नाही त्या भक्ताला ती देवी पावते आणि त्या माणसाला ती संतान होतं, अशी एक पूर्व आख्यायिका आहे. आणि हे जी देवी आहे ही सर्वच भक्ताला पावते. अतिशय दूरदूरवरून इथं भक्तगण येत असतात आणि त्यांच्याबद्दल आमच्या गावाला त्यांच्याबद्दल फार सहानुभूती असते आणि सर्व गावा गावकरी सगळे मिळून त्यांचे खाण्याची व्यवस्थित सगळं पूर्ण सोय करत असते. अशा पद्धतीनं आमचं गाव हे फार चांगल्या पद्धतीनं त्यांची उ- उदर म्हणजे हे करत असतं, उठाठेव करत असतं आणि सगळ्या पाहुण्यांचं स्वागत करत असतं.
हा, चिखली या गावामधून मी अ, शेख करीम बोलतो. किशोर. प्रथमतः मी आपल्या चॅनलच्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की या ठिकाणी येऊन आपण आमच्या यात्रेची आणि परिपूर्ण माहिती देत आहात. आमची ही यात्रा फार पूर्वीच्या काळापासून चालू आहे आणि अनेक भाविकांचं हे श्रद्धास्थान आहे. यासाठी लांबून म्हणजे मुंबई, पुणे या ठिकाणून अनेक भाविक या ठिकाणी येतात आणि या देवीचं दर्शन घेतात. ही देवी आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण करते. यामुळं आमच्या सर्व चिखली ग्रामस्थांचं हे ग्रामदैवत आहे.
आमच्या या चिखली गावामध्ये हा जो आमच्या गावामध्ये कार्यक्रम होत आहे, आमच्या ही यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात होत असते आणि आमच्या गावामध्ये महाराष्ट्रामधून लोक या यात्रेसाठी येत असतात आणि आम्ही पण त्यांना एकदम चांगल्या प्रकारची अशी सेवा देतो. आमचं गाव अतिशय चांगल्या प्रकारचं आहे. आमच्या गावामधून आमचं गाव एकदम स्वच्छतेचं आणि चांगल्या प्रकारचं असं गाव आहे. त्याच्यामुळं आमच्या गावामध्ये हा भव्य दिव्य असं मोठं मंदिर त्या लोकांच्या सर्व सहकार्याने होत आहे.
हा अभूतपूर्व सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव नाना शिंदे, सरपंच नवनाथ वाघ, उपसरपंच हारुणभाई शेख, ग्रामपंचायत सदस्य भाऊ शिंदे, अशोक चखाले, दत्तात्रय गोयकर, माजी सरपंच विठ्ठल चखाले, सामाजिक कार्यकर्ते अंकुश आवारे, दिवाकर कुलकर्णी, नामदेव आवारे, सुधाकर कोकणे, अशोक शिंदे, अशोक कोकणे, विजय आवारे, सतीश आवारे सर, करीम शेख सर, लक्ष्मण घोलप, वजीर पठाण, दिगंबर शिंदे व मंदिराचे पुजारी किसन चखाले यांनी विशेष परिश्रम घेतले.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, Shrigonda.